पुस्तकांचं वाचन कर ईश्य आता यावे वयात कस वाटल ते हे बघ सावित्री तू मला लग्नाच्या वेळेस वचन दिलं होतंस आता नाही म्हणू नको ना हे तुला करावंच लागेल आजपासून तुझा अभ्यास सुरू अहो पण लोक काय म्हणतील किती पसनावी होईल आपली लोक तू तू करतील आपल्यावर प्रिया या घरातल्या कामातच बऱ्या वाटतात असं बाहेर जाऊन नाही हो बरा तुझ्या ही पुस्तके आपले आता रडत बसू नकोस वेळ वेळा घालू नकोस आपल्या गावाबाहेर मांत्रिक बाबा आले लढत आली उपाय कर करते ते त्यांच्याकडे घेऊन त्याला म्हटलं तर मी तुझ्या संग तु� होय होय चल लवकर

बाई तू काळजी करू नकोस बाबांवर विश्वास ठेव सगळं काही होईल थोडा धीर धर कसा धीर धरू बाबा कसा धीर धरू तुला तुझ्या बाळासाठी बळी द्यावा लागेल म्हणजे तुला एक बकऱ्याचा नैवेद्य द्यावा लागेल ठीक आहे बाबा मी माझ्या बाळासाठी वाटते ते करेन पण माझं बाळ वाचलं पाहिजे माझ्या बाळाला वाचवा बाई तुला काय करायची गरज नाही तू फक्त पैसे दे नैवेद्य आम्ही करू हे घे अंगाला न दोन वेळेस लावत जा पण तू काही ऐकू नकोस अहो ऐका काय झालं ते त्यावेळी तुला किती वेळ सांगितलं ती घरात प्रसुती करू नकोस म्हणून अशा वेळे एका आईचं आणि बाळाचं दवाखान्यात असणं किती महत्वाचं माहित आहे ना तुला अहो दादा लवकर दोन वैद्यांना बोलव हे काय करतेस तू मी देवाचा आमदाराला आपल्या गायाला मुकावं लागणार नाही मी शिकेन मी नक्की शिकेन शाबास सावित्री शाबा मला अगं बाई मला माहितीच नव्हतं सूर्य हा पृथ्वीच्या बोल फिरतो अग सूर्य पृथ्वीच्या बोल फिरत नाही पृथ्वी सूर्यावरती फिरते समजलं चल गावढळ तुम्ही मला सांग सांग गाऊंड म्हणून

तुला दिल्लीला पुरस्कारासाठी बोलावलंय तुझं सध्या होणार आहे काय आज हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालं नाही तर मी एकटी काहीच करू शकले नसते माझ्या देशात अशा अनेक महिला आहेत त्यांची स्वप्न चुरीच्या धुरात होऊन गेली आहेत मला असं वाटत ही स्वप्नांची पतंग खुल्या आकाशात उडावी आणि प्रत्येक घरात सुमंत्रा वाचावे पण हे या पतंगाच्या दोऱ्याला कधीच कापू देऊ नये हे करणं खूप अवघड तर आहेत पण अशक्यही नाही सावित्री चुकलं माझ मला माफ कर मी तुला नाय ते बोलले